गेली अनेक वर्ष वेगवेगळी आंदोलनं वगैरे चालू आहेत. त्या आंदोलनामधून भटकेमुक्तांचे प्रश्न वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत मांडले जातात आणि दर 5 वर्षांनी मोठं एक वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन तयार होतात. पण आज स्वातंत्र्य झाल्यानंतरसुद्धा भटकेमुक्तांचे जे प्रश्न आहेत ते अजूनही फक्त तात्पुरत्या प्रमाणामध्येच सोडवले जातात किंवा तात्पुरतीच त्यांची मलमपट्टी केली जाते. पण जो भटकेमुक्तांचा मूळ जो आजार आहे तो हा आहे की म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळं असणारं आरक्षण, वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांना वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाणे, वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांना आपलं प्रतिनिधित्व नसणे आणि त्यांची मूळतः म्हणजे संख्या किती आहे, कारण ते भरपूर विखरलेल्या प्रमाणात विखुरलेल्या संख्येमध्ये असल्यामुळे त्यांच्या मूळ मुद्द्यांना हात घातला जात नाही. आणि ह्या सर्वांमध्ये म्हणजे महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे की भटकेमुक्तांमध्ये सर्वात दुर्लक्षित राहिलेला घटक म्हणजेच घिसाडी समाज. महाराष्ट्रामध्ये जो घिसाडी समाज आहे, संपूर्ण भारतात त्यांना गाडोलिया, गाडिया लोहार, धमकोटिया, लोहापेटा, लोहारिया, बैलकमार अशा विविध नावाने ओळखला जातो. आणि ह्या समाज नेहमीच ह्या प्रवर्गातील ज्या काही संघटनात्मक संघर्षात्मक जे काही उठाव चाललेले असतात, आंदोलन चालले असतात, यापासून हा विभक्त असल्यामुळे ह्या समाजाच्या कोणत्याही गोष्टीकडे सरकारचं लक्ष जात नाही. इथपर्यंत जात नाही की त्या समाजाचं नाव आज भटक्यामुक्तांच्या ब मधून काढून टाकण्यात आलं आणि तिथे सरासर त्यांना लोहार नावाचं नाव देण्यात आलं आणि त्या लोहारामध्ये महाराष्ट्रातले जेवढे काही लोहार आहेत त्या सगळ्यांना घुसवण्यात आलं आहे. धन्यवाद. आपण ह्या गोष्टीकडे फार ध्यानपूर्वक लक्ष देऊन पाहाल हीच आपणाकडून अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चित्तोड, जय महाराष्ट्र.